नम्र विनंती, हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा.
या दोन्ही सन्माननीय वक्त्यांचा आपण इथे सन्मान करणार आहोत आणि त्यासाठी मी विनंती करते सत्राचे अध्यक्ष माननीय चिन्ह देऊन या वक्त्यांचा सन्मान करावा. सर्वप्रथम डॉक्टर सुजित नरवडे सर, सन्माननीय अनिलजी पिंपळापुरे सरांना विनंती करते त्यांनी सन्मान चिन्ह देऊन नरवडे सरांचा सन्मान करावा. यानंतर श्री कौस्तुभजी पंढरी पांडे सरांचा सन्मान. पुन्हा मी माननीय डॉक्टर अनिलजी पिंपळापुरे सरांना विनंती करते. धन्यवाद सर. सन्माननीय वक्त्यांचे आभार व्यक्त करते.